खुशखबर, खुशखबर! अंगणवाडी सेविकांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. 3 मे 2025 रोजी मंत्री आदिती तटकरे यांची थेट मोठी घोषणा. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. प्रशासकीय गुणांकनात महिला व बालविकास विभाग प्रथम क्रमांकावर, आदिती तटकरे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दूरदृष्टीतून व संकल्पनेतून शासन, प्रशासन व नागरिकांमधील विश्वास वृद्धिंगत होण्यासाठी राबविलेल्या 100 दिवसाच्या कार्यक्रमाअंतर्गत कार्यालयीन मोहिमेच्या पहिल्या टप्प्यात महिला व बालविकास विभाग सर्वप्रथम मंत्रालयीन विभाग ठरला असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. परिवर्तनशील व सर्वंकष विभागाच्या वाटचालीच्या मोहिमेत महाराष्ट्रातील प्रत्येक अंगणवाडी सेविकांची, प्रत्येक लाभार्थ्यांची आणि प्रत्येक कर्मचाऱ्यांची कर्तव्यनिष्ठा आहे. सर्व सरकारी महिला व बालविकास विभागाच्या राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर, महिला व बालविकास विभागाचे सचिव डॉक्टर अनुपम कुमार यादव, एकात्मिक बालविकास सेवा योजनेचे आयुक्त कैलास पगारे, महिला व बालविकास आयुक्त नैना गुंडे, जिल्हा प्रशासन आणि महिला व बालविकास विभागाचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांच्या योगदानाने हे उद्दिष्ट गाठण्यात आले असल्याचे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले. भारतातील गुणवत्ता परिषदेमार्फत वेबसाईट कार्यक्षमता, कार्यालयीन सोयीसुविधा, तक्रार निवारण व्यवस्था, गुंतवणूक अनुकूलता, नागरिकांसाठी सेवा सुलभता, तंत्रज्ञान वापर अशा 10 निकषांवर आधारित मूल्यमापन करून विभागाने 80% गुण प्राप्त केले असल्याची माहिती त्यांनी दिली. विभागाची वेबसाईट कंटेंट मॅनेजमेंट सिस्टमचा वापर करून विभागाच्या सर्व योजनांनाही अद्ययावत करण्यात आल्या आहेत. तसेच महिलां माहितीच्या अधिकार अंतर्गत देखील सर्व महिला उपलब्ध करून देण्यात आले आहे. या संकेतस्थळाचे सिक्युरिटी ऑडिट त्यांच्याबरोबर खाली अधिसूचित सेवांची यादी केंद्र शासनाशी संपर्क साधून 13,011 मिनी अंगणवाडी केंद्रांचे अंगणवाडीत रूपांतर करण्यात आले आहे. तसेच 9,664 अंगणवाडी केंद्रांना शौचालयीन व्यवस्था पुरवण्यात आली आहे. केंद्र सरकारच्या प्रशिक्षणाच्या धोरणानुसार 37,000 अंगणवाडी सेविकांना पोषण भी पढाई भीचे प्रशिक्षण व FSSAIचे प्रशिक्षण दिले आहे. नवीन 10 वन स्टॉपला मान्यता देण्यात आली आहे.
केंद्राने दिलेल्या सर्व लक्ष्यांक महाराष्ट्र शासनाने पूर्ण करून पोषण पखवाडीमध्ये महाराष्ट्राचे देशात पहिला क्रमांक मिळवला. 17,254 अंगणवाडी केंद्रामध्ये पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आलेली आहे. 13,595 अंगणवाडी केंद्राचे सक्षम अंगणवाडी केंद्रामध्ये रूपांतर करण्यात आले आहे. त्याचबरोबर दत्तक प्रक्रियेमध्ये 537 बालके कायदेशीररित्या हस्तांतर करून देशात प्रथम क्रमांक मिळवला आहे. केंद्र सरकारकडून प्राप्त निधीतून कार्यालयीन कामकाजाबाबत स्वच्छता, तक्रार निवारण, जुन्या वाहनाचे निर्लेखन, जुन्या दस्तऐवजाचे निर्लेखन, कार्यालयीन सोयीसुविधा यावर लक्ष देत कामकाज सुधारणा करण्यात आली आहे. बचत गटांच्या माध्यमातून महिलांना आर्थिक सक्षमतेसाठी प्रोत्साहन देण्यात आले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण यासारखे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले. USDC व महिला व बालविकास भवन यासारखे देखील नाविन्यपूर्ण उपक्रम राबविण्यात आल्या. असे विविध उपक्रम राबवून व दिलेले उद्दिष्ट पूर्ण करून सांघिक कार्याने महिला व बालविकास विभागाने सर्वप्रथम ठरला असल्याचे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले.